सभेला उपस्थित तालीम करताना कुठे होतेच ना, झोपले होते. आपल्या सर्वांचे आज परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या स्मृतीस विनम्र वंदन करतो आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. काल रामनवमी झाली, रामनवमीच्या आपण आपल्याला शुभेच्छा देतो. खरं तर या लोकसभेच्या निवडणुकीला आता काही दिवस राहिले, अठरा तारखेला मतदान आणि सबंध maharashtra चं लक्ष आज BEED लोकसभा मतदारसंघाकडे आहे. कारण या maharashtra तली एकमेव अशी ही BEED लोकसभेची लढाई, ज्या लढाईमध्ये एका सामान्य शेतकऱ्याच्या पुत्राच्या विरोधात एका मोठ्याच्या लेकीची ही लढाई. ही लोकसभेची निवडणूक ही ग्रामपंचायत नाही, पंचायत समिती नाही. एखाद्या ग्रामपंचायत पंचायत समितीच्या निवडणुकीत जर मतदान चुकलं तर आपण समजू शकतो, एखाद्या गावापुरतं पंचायत समितीपुरतं वाटलं होईल. पण देशाच्या निवडणुकीमध्ये जर मतदान करताना आपण चुकलोच तर सबंध देशाचं वाटोळं होईल. एकीकडे लोकसभेची निवडणूक आहे, दुसरीकडे maharashtra दुष्काळात होरपळतो आणि अशा परिस्थितीमध्ये एक एप्रिलचा मुहूर्त काढून देशाचे पंतप्रधान maharashtra च्या जनतेला एप्रिल फुल करण्यासाठी maharashtra त पहिली सभा घेतली. पहिली सभा घेतली विदर्भाच्या मातीत. स्वाभाविक आहे की माझ्यासारख्या या maharashtra तल्या असंख्य तरुणांच्या मनामध्ये, सामान्य माणसाच्या मनामध्ये एकच अपेक्षा होती की देशाचे प्रधानमंत्री maharashtra त लोकसभेच्या प्रचाराला पहिल्यांदा येत आहेत.